अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मांडेदुर्ग गावात अवैध 2 क्रशर मशीन सुरू झालेले आहेत. त्या क्रशर मशीनला गावातून गाव सभेला विरोध झालेला होता. तसे निवेदन तहसील कार्यालयाला दिलेलं होतं. तरी गावाला विचारात न घेता अवैध जोरात क्रशर मशीन राजेरोज सुरू आहेत. जवळजवळ 20-25 फुटाचं मोठं ब्लास्टिंग उडवणं सुरू आहे. त्यामुळे गावातील घरांना मोठमोठे पडले आहेत. त्यांच्या 50 टनांच्या मालवाहतूक गाड्या रात्रदिवस गावातून सुरू आहेत. त्यामुळे गावात धुळीचं साम्राज्य पसरलं आहे. त्यामुळे श्वसनाचे व दम्याच्या आजारामुळे गावकरी त्रस्त झाले आहेत. तसेच रात्रीच्या वेळी वाहने व क्रशर मशीनच्या आवाजाने निद्रानाश आजार वाढत आहेत. गाड्यांची ये जा मराठी शाळेत येऊन होत असल्याने शाळेच्या विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर व धुळीमुळे आरोग्यावर परिणाम होत आहे. आयुष्यात शेतकरी काबाड कष्ट मोलमजूर करून पैसा जमवून व कर्ज काढून आपल्या स्वप्नातील घर बांधतो व घराचं कर्ज पोटाला चिमटा घालून भरत आहे आणि त्या स्वप्नांना तडे जात आहेत, तेवढे ते डोळ्यांनी बघत आहेत. तसेच गावातील 200 बायोगॅस लिकेज झाले आहेत. त्यांच्या विरोधात काही ग्रामस्थांनी गाड्या अडवल्यावर क्रशर मशीन मालकांनी धमकी व कोर्टामध्ये ग्रामपंचायत व काही तरुणांना जाणूनबुजून त्यामध्ये बोलवलेलं आहे. जे अवैध खडी मशीन सुरू आहे त्याला लागूनच पाणलोटचे 2 जवळजवळ 50 लाखांचं मातीनाला बांध आहे, ते लिकेज होण्याच्या मार्गावर आहेत. तसेच जवळजवळ वनक्षेत्र आहे, त्यामुळे त्रास होऊन ते शेतीचं नुकसान करत आहेत. क्रशरमधून निघणाऱ्या धुळीमुळे भात, नाचणी तसेच काजू व जनावरांना लागणारा चारा याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तरी याचं गांभीर्य लक्षात घेऊन अवैध क्रशर कायमस्वरूपी बंद करून गावकऱ्यांचे होणारे घरांचे नुकसान व गावाची होणारी राख रांगोळी थांबवावी. त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही तर 7 फेब्रुवारी 2025 पासून गावातून वाहतूक पूर्णपणे बंद करणार आहे, असा इशारा निवेदनातून दिला आहे. यावेळी सरपंच विनायक कांबळे, उपसरपंच गणपती पवार, सुनील पाटील, PB Patil, Bharmana Navkudkar, Jeevan Kamble, Fakira Shinde, Pundalik Patil, Maruti Yallachire, Chandrakant Gawade यावेळी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live news करिता पाहत रहा DBC live news.